शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला शेत रस्त्याची गरज असते, मात्र त्यामध्ये काही काही खडगुळ शेतकरी असतात जे शेतरस्ता अडवतात, कारण त्याला गरज नसती, पण दुसऱ्याला आपल्या शेतरस्त्याहून जाऊ द्यायचं नाही म्हणून शेतरस्ता असून सुद्धा अडवलेला असतो. मात्र कोणत्याही शेतकऱ्याचा शेतरस्ता अडवता येत नाही आणि बरेचसे शेतकरी तहसील कार्यालयाकडे अर्ज देत असतात, मात्र तिथं तहसीलदार हे त्या शेतकऱ्यांना रस्ता मोकळा करून देत नाहीत. तिथं रस्ता नकाशामध्ये जरी असला तरी सुद्धा तहसीलदार हे चाल ढकल करत असतात. अशा बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी असतात आणि त्यांच्यासाठी आता महसूल मंत्र्यांनी तो शेत रस्ता सात दिवसामध्ये मोकळा करून देण्याचे आदेश काढलेले आहेत. त्यासाठी परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे आणि तो कसा शेत रस्ता आपल्याला मोकळा करून मिळणार याच बद्दलची आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना अशा शेत रस्त्याच्या अडचणी असतात. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत होतंय काय, ज्या शेतकऱ्यांना शेत रस्त्याची गरज आहे तिथं शेत रस्ता आहे किंवा पाणंद रस्ता आहे, मात्र काही काही शेतकरी हे इतके खडगुळ आणि आगाऊ असतात की ते इतर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी अडवणूक करतात. मग तिथं दगड टाकतेन, कुठं पाणी टाक सोडतेन, म्हणजे काट्या लावतेन, अशा बारा भानगडी करतेत आणि त्या शेतकऱ्यांना जाऊ दिल्या जात नाही. मग असे शेतकरी तहसीलदारांकडे जातात, तिथं अर्ज देतात, नकाशामध्ये रस्ता असतो, मात्र तहसीलदार लोक सरासरी त्यामध्ये जास्त सहभागच घेत नाहीत मुळात, म्हणजे त्या शेतकऱ्यांना शेतरस्ता मोकळा करून देण्यासाठी प्रयत्नच करीत नाहीत. आता शेतरस्ता असल्यावर त्याचं कामच हे मोकळा करून द्यायचं, मग अर्ज घ्यायचा नुसताच ठेवून द्यायचा, त्याच्याकडे पाहायचं नाही. पुन्हा शेतकरी चकरा मारतात, मग रस्ता काय मोकळा करून दिल्या जात नाही. मग अशा गोष्टीमध्ये वादविवाद वाढतात, भांडणं होते आणि यामुळे हे वादविवाद होऊ नयेत म्हणून आता महसूल मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून एक असं परिपत्रक काढलेलं आहे की आता शेत रस्ता जर असेल, नकाशावर असेल, मग तो पानंद रस्ता असो, शेत रस्ता असो का सर्वे गट नंबरवरील शेत रस्ता असो, तर तो आता मोकळा करून देण्याचे काम हे तहसीलदारांचे आहे आणि तेही फक्त सात दिवसाच्या आत. आणि तसा त्याचा कायद्याचा नियम आहे. बरेच शेतकरी काय करतात, नुसता अर्ज देतात, गावात वाद होईन, भानगडी होत्यान म्हणून त्या लफड्यात पडत नाहीत. मात्र शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शेतरस्त्यामध्ये अडवणूक होत असेल तर आता घाबरायची गरज नाही, कारण महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट चे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच नुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळवण्याचा हक्क आहे. तथापि सदर रस्त्यांच्या नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्याने अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होतात असे शासनाच्या निदर्शनास आले आहे. सबब या तरतुदीचा प्रभावी वापर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळवून देण्यासाठी अस्तित्वात असलेल्या आणि सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी मान्यता दिलेल्या शेत रस्त्यांची अधिकृतपणे सातबारा उतार्याच्या इतर हक्कामध्ये नोंद होणे आवश्यक आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एकतर सातबारावर नोंद होणार, तो नकाशावर रस्ता येणार, जर नसेल तर, आणि नुसता मोकळाच करून द्यायचा नाही तर त्याचा अहवाल म्हणजे त्यासोबत त्याचा जिओ टॅगिंगचा फोटो, त्या शेतरस्ता मोकळा करून दिला त्याचे फोटो, हा सर्व अहवाल तयार करायचा आणि त्या शेतकऱ्यांना सात दिवसाच्या आत तो शेतरस्ता मोकळा करून द्यायचा आहे. आणि तसा त्याचा कायद्याचा नियम आहे. बरेच शेतकरी काय करतात, नुसता अर्ज देतात, गावात वाद होईन, भानगडी होत्या म्हणून त्या लफड्यात पडत नाहीत. मात्र शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शेतरस्त्यामध्ये अडवणूक होत असेल तर आता घाबरायची गरज नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एकतर सातबारावर नोंद होणार, तो नकाशावर रस्ता येणार, जर नसेल तर मात्र तो रस्ता असणं गरजेचं आहे, नाही तर उगाच कोणाच्या बी वावरातून रस्ता द्या म्हणणं तसंही जमणार नाही. जर रस्ता असेल तरच त्या शेतकऱ्यांना रस्ता मिळणार आहे आणि कोणीही शेत रस्त्याची अडवणूक करता येणार नाही. म्हणून ज्यांची ज्यांची प्रकरणं आता तहसील कार्यालयामध्ये प्रलंबित असतील तर त्यांनी ताबडतोब शेत रस्त्यासाठी पाठपुरावा करायचा आहे. कारण तसं परिपत्रकच आता महसूल मंत्र्यांनी काढलेले की सात दिवसामध्ये ते प्रकरण निकाली काढणं तहसीलदारांना बंधनकारक केलेलं आहे. तेही जिओ टॅगिंग, फोटो सगळं शेतरस्ता तो नकाशावर आणण्यासहित. त्यामुळं यापुढं शेतरस्त्यांच्या अडचणी या लवकरात लवकर सोडवल्या जाणार आहेत. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुमची शेतरस्त्याची अडचण आहे का, ती कशा प्रकारची आहे, नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.